नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हडप्पा संस्कृती. हिचा कालखंड आहे इसवी सन पूर्व सव्वीसशे ते इसवी सन पूर्व एकोणवीसशे पर्यंत. हडप्पा संस्कृतीचा उगम व विस्तार कसा झाला ते पाहूया. हडप्पा संस्कृतीची सुरुवात एकोणीसशे एकवीस मध्ये पंजाबमध्ये रावी नदीकाठी हडप्पा येथे पहिले उत्खनन झाले. इथे यावरूनच हडप्पा संस्कृती असं नाव मिळाले. दुसरे प्रसिद्ध स्थळ आहे मोहेंजोदाडो. सिंधू नदीच्या खोऱ्यात हडप्पाच्या साडेसहाशे किलोमीटर दक्षिणेस मोहेंजोदाडोचं उत्खनन झालं, तिथे आपल्याला ही साईट मिळाली. हडप्पा संस्कृतीचे अन्य स्थळे पाहूया आपण. धोलीवीरा, लोथल, कालीबंगन, दायमाबाद असे आहेत. अजून आपण पुढच्या स्लाइड मध्ये अजून त्यांची स्थळे पाहूया. हडप्पा संस्कृतीला दुसरे एक नाव आहे, इतर नावे आहेत सिंधू संस्कृती किंवा हडप्पा संस्कृती असं आपण म्हणतो. हडप्पा संस्कृतीचे फीचर्स आहेत नगर रचना, सांडपाण्याची व्यवस्था, भांडी, मुद्रा, दफन पद्धती या बाबतीत सर्वत्र समान आहे. ही आपण सगळी सिंधू संस्कृती का म्हणतो, कारण ह्यांचे जे फीचर आहेत, जे नगर रचनेमध्ये आहे, सांडपाण्याची व्यवस्था आहे, हे सगळे समान मिळतात. म्हणून आपण एवढ्या नाग ही जी नगर रचना आहे, हडप्पा संस्कृतीची जी नागरी संस्कृती आहे तिला आपण एकच नावाने ओळखतो, जे की आहे सिंधू संस्कृती किंवा हडप्पा संस्कृती. इथे पाहू शकता की हडप्पा संस्कृतीचे पूर्ण स्थळे दिलेले आहेत. यापैकी आपल्याला मोजकेच काही महत्वाच्या स्थळांची माहिती घ्यायची आहे आणि महत्वाच्या स्थळे लक्षात ठेवायची आहे. जसे की इथे बघा, सिंधू नदीवरती मोहेंजोदडो आहे, इकडे सुतकांज सुतकाजेंदोर, हे बघा इथे हे सगळे पा पाकिस्तान हे सगळे पाकिस्तानमध्ये आहेत आणि इकडचे जे आहेत इंडियाचा मॅप, आणि आपल्याला लक्षात यायला पाहिजे की पाकिस्तानमध्ये किती स्थळ आहे आणि इंडियामध्ये किती आहे. आणि महत्वाची आहेत की हडप्पा, मोहेंजोदडो, सुतकाजेंदोर, देसलपूर, धोलीवीरा. महाराष्ट्रात पण एक स्थळ आहे दायमाबाद, हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. कालीबंगन, राखीगडी ही काही हडप्पा संस्कृती संस्कृतीमधील महत्वाची नावे आहेत, ती आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आता आपण पाहूया हडप्पा संस्कृतीतील घरांची रचना व नगर रचना कशी होती.
बांधकामाचं जे साहित्य वापरायचे ते एकदम प्रगत होते. तेव्हाच्या काळामध्ये भाजक्या विटा वापरायचे ते आणि काही ठिकाणी दगड व कच्च्या विटांपासून पण घरे बांधायची. रचना कशी होती तिथल्या घरांची? मध्यभागी अंगण असायचा आणि चारही बाजूनी खोल्या असायच्या. त्या घरामध्ये आंघोळीची व शौचालयाची पण व्यवस्था घरातच असायची. सांडपाण्याचं तर एकदम उत्तम व्यवस्थापन करायचे ते. मातीच्या पन्हाळ्यांद्वारे वाहून नेलं जात असायचं सांडपाणी. गटारे गटारे झाकलेली व व्यवस्थित बांधलेली असायची आणि ती पण पक्क्या विटांनी त्यांचं बांधकाम केलेलं असायचं. ह्याच्यावरून आपल्याला कळून येते की सार्वजनिक आरोग्यावरील जागरूकते जागरूक होते ते लोक. हडप्पा संस्कृतीमध्ये रस्ते एकदम रुंद आणि काटकोनात छेदणारे असायचे असायची. त्यामुळे शहराचे नियोजन एकदम चौरस पद्धतीने दिसायचे. काटकोन पद्धतीने जे रस्ते केले आणि बाकीचे ज्या उरलेले जे चौरस जागा आहे त्यामध्ये ते त्यांची घरे बांधायची. शहर विभाग करायचे ते दोन किंवा अधिक भाग करायचे आणि त्या सगळ्या भागा सगळ्या भागाभोवती स्वतंत्र तटबंदी करायची. ही झाली नगररचना. हे पहा, काही काही घरांमध्ये हडप्पा संस्कृतीमध्ये विहिरी सापडलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला कळतं की त्या विहिरीमधून ते पाणी घ्यायचे आणि त्यांचे दैनंदिन आयुष्यासाठी वापरायचे. आता हडप्पा संस्कृतीमध्ये मधील मुद्रा व भांडी बघूया आपण, जे ज्यावरनं आपल्याला लक्षात येतं की ती लोक किती प्रगत होती आणि त्यांची जीवनशैली काय होती. त्यावरती कोरलेल्या पूर्ण चित्रांवरनं, नक्षीकामावरनं आपल्याला जाणून घेता येत. मुद्रा होत्या प्रामुख्याने चौरस असायचे, स्टिएटाइट दगडापासून बनवलेले असायचे. स्टिएटाइट हे दगड आहे ना, हे M P S C मध्ये विचारलेलं आहे. आता आपण ह्याची कलाकृती बघूया, डिझाईन्स बघूया की मुद्रा व भांड्यावरती काय काय डिझाईन बनवायचे ते. बैल, गेंडा, वाघ, हत्ती, एक शृंगी प्राणी, माणूस असे बनवायचे. म्हणजे धार्मिक, यावरनं कळतं की धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीक मानले जायचे हे सर्व प्राणी आणि हे प्राणी. आणि जिथपर्यंत हे बैल, गेंडा, वाघ, हत्ती आहेत ते ह्यांनी हडप्पा संस्कृतीमध्ये पाहिलेले त्यांनी नक्षीकाम केलेलं आहे. आणि हे एक शृंगी प्राणी जो आहे हे कळून जातं की हे त्यांचं इमॅजिनेशन मध्ये त्यांनी बनवलेलं आहे. त्याला म्हणून आपण असं म्हणतो की धार्मिक किंवा सांस्कृतिक प्रतीक आहेत हे सगळे डिझाईन्स.
भांडी लाल रंगावर काळ्या रंगाचे नक्षीकाम असायचे. नक्षी प्रकार असायचे, मासे, वर्तुळ, पिंपळपान इत्यादी असायचे. दफन पद्धती मृत व्यक्तीसोबत मातीची भांडी पुरली जात, ते आपल्याला उत्खननामध्ये सापडलेलं आहे. आता मोहेंजोदडो येथील महास्नानगृह सापडलेले आहे. इथे बघ-, बघू शकता तुम्ही की हे किती मोठा आहे. इथे ते सार्वजनिक धार्मिक विधी किंवा स्नानासाठी या महास्नानगृहाचा वापर करायचे. ह्याला इंग्लिशमध्ये Great Bath म्हणाय म्हणतात. हे कुठे सापडलेले? मोहेंजोदाडो म्हटल्या प्रकारे. पहिले आकार आहे बारा मीटर ते सात मीटर आहे. खोली आहे अडीच मीटर जवळपास. बांधणी इथे पण बघा, बांधणी त्यांनी पाणी व्यव पाणी वाहून जाऊ नये म्हणून आतून पक्क्या विटांनी बांधकाम केलेले, गळती होऊ नये म्हणून ही जलव्यवस्था केलेली आहे. सुविधा इथे बघा, इथे बघू शकतो आपण, हे वेग पायऱ्या उतरायसाठी पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत त्यांनी. पाणी बदलायची सुद्धा यंत्रणा त्यांनी इथे केली होती. यावरून कळतं की ते किती प्रगत होते. उपयोग मगाशी सांगितल्याप्रमाणे सार्वजनिक धार्मिक विधी किंवा स्नानासाठी करायचे. तर ह्यांची आपण बघूया हडप्पा संस्कृतीची आता शेती आणि कपड्यांविषयी माहिती बघू आपण. व्यापार कसा करायचे काय नाही हे पाहूया. मुख्य पिके गहू, सातू, सातू म्हणजेच बार्ली, नाचणी, वाटाणा, तीळ, मसूर हे मुख्य पिके होती. जी सगळ्यात शेतीविषयक सगळ्यात जी महत्वाची माहिती आहे ती ही आहे. कालीबंगन येथे आपल्याला नांगरलेले शेत सापडलेले आहे, म्हणजे नांगरलेले शेताचे अवशेष सापडले, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. गुजरातमध्ये नाचणीचं प्राबल्य होतं. कपाशीचा वापर, जगातील पहिली कापूस शेती होती. कपड्यांचा पुरावा आपल्याला कशा कशावरती मिळतो? मूर्ती, चित्रे, कपड्याचे अवशेष मिळाले. महिलांचे व माणसांचे वस्त्र गुडघ्यापर्यंत व गुडघ्यापर्यंत असायचे आणि त्यावरती ते उपरणे घ्यायचे. दागिने इथे दिले की दागिने मध्ये काय काय वापरून ते बनवायचे. सोने, तांबे, कवडे, शिंपले, बहुपदरी माळा, बांगड्या, कंबरपट्टा इत्यादी दागिने ते बनवायचे. शिल्पकला, हडप्पा संस्कृतीतील महत्वाचा कलेचा नमुना हा आहे.
प्रसिद्ध पुतळा आहे हा. यामध्ये हे जे त्यांनी काम केलेलं आहे, हे सुस्पष्ट चेहरा, शालीवरील हे नक्षीकाम, या सगळ्यावरून कळतं आपल्याला की हा उत्कृष्ट कौशल्याचा एक पुरावा आहे. दुसरी एक मूर्ती सापडलेली आहे, त्या मूर्तीला नाव आहे प्रॉस्टिट्यूट फिगर, जी बनवली आहे ब्रॉन्झ पासनं. नृत्य करणारी स्त्री आहे ती, ती मूर्ती बनवली. जसे की त्रिभंग आकाराचं असतं ना, त्रिभंग मूर्ती, त्या टाइप मध्ये ती मूर्ती आहे. आता आपण बघूया व्यापार. हडप्पा संस्कृतीमध्ये व्यापार कसा व्हायचा, हडप्पा संस्कृतीमध्ये व्यापार कसा व्हायचा हे पाहू. देशांतर्गत व परदेशी व्यापार व्हायचा. मार्ग कोणते कोणते? सागरी व स्थल मार्गांनी व्हायचा. निर्यात काय काय करायचो हडप्पा संस्कृती मधनं? सुती कापड, कापूस करायचे आणि कोणत्या देशाला? इजिप्त, पर्शिया, मेसोपोटेमिया इथे निर्यात करायचे. हा सगळा निर्यातीचा व्यापार अरबी समुद्रातून व्हायचा. आयात काय कोणत्या कोणत्या गोष्टींची करायचो? चांदी, मौल्यवान खडे, देवदाराचे लाकूड, रत्न इत्यादींचे आयात करायची हडप्पन संस्कृतीमध्ये. पुरावे काय काय मिळतात? मुद्रांवरील जहाजांची चित्रे जी आहेत त्यावरनं आपल्याला लक्षात येतं की व्यापार हा जहाजांमधनं व्हायचा. आणि लोथल येथे गोदाम सापडलेलं, खूप मोठं हे गोदाम होतं. तिथे सगळे जे धान्य वगैरे आहेत मोठ्या प्रमाणात साठवून ठेवायचे आणि तिथून त्यांची निर्यात पुढे व्हायची. आता हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासाची कारणे बघूया आपण. नंबर एक आहे टोळी धाडीची आक्रमणे, जी की आर्यन आक्रमणे मानली जातात. पण आर्यन आक्रमणे ही पंधराव्या शतका इसवी सन पूर्व पंधराव्या शतकाच्या दरम्यान मानली जातात. पण जवळपास सिंधू संस्कृतीचा जवळपास ऱ्हास हा इसवी सन पूर्व एकोणीसाव्या शतकामध्ये झालेला आहे. त्यामुळे हे खूप तज्ञांनी हे टोळीधाडीचे आक्रमण नाकारले, हे कारण नाकारले. दुसरं कारण आहे व्यापारात घट, हे एक महत्वाचं कारण आहे. दुसरं महत्वाचं कारण आहे हवामानात बदल झालेला. पर्जन्यमानात घट झाली, नद्या कोरड्या पडल्या, त्याच्यामुळे दुष्काळ आला. त्याचबरोबर भूकंप व समुद्र पातळीमध्ये पण बदल झाले भूकंपामुळे.
ही आपण नैसर्गिक जी कारणे आहेत ती मेजरली ऱ्हासाची कारणे आहेत. मग परिणाम काय झाला या सगळ्यांचा? शहरांचा ऱ्हास झाला, लोक आणि दुष्काळ पडल्यामुळे लोकांचे तिथून स्थलांतर झाले. ही सगळी आहेत ऱ्हासाची कारणे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा चॅप्टर घेऊन येऊ. तोपर्यंत तुम्ही जॉईन करा टेलिग्राम चॅनल आमचं. फर्स्ट टायमर आणि रिपीटर्ससाठी वेगवेगळा आहे. Thank you.